नमस्कार, डबल OOAcademy Pune मध्ये या ठिकाणी आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आत्ताच भंडारा जिल्हाचा या ठिकाणी झेडपीचा निकाल लागलेला आहे आणि या निकालमध्ये आरोग्य सेविका पदासाठी कागदपत्राची यादी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. तर या ठिकाणी कागदपत्राची यादी आपण या ठिकाणी पाहणार आहे, ज्याच्यामध्ये जे जे लोक पात्र झालेले आहेत, म्हणजे ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे असं या ठिकाणी म्हणता येते, अशा सर्व लोकांची या ठिकाणी यादी लागलेली आहे. आपण बघू शकता की या यादीमध्ये सर्व लोकांच्या नावांचा समावेश नाही. ही यादी जर आपल्याला डाउनलोड करायचं असेल तर at the rate double O academy double O academy हे जे टेलिग्राम चॅनल आहे या टेलिग्राम चॅनलवर मी टाकलेली आहे, तुम्ही तेथे जाऊन डाउनलोड करू शकता. तर किंवा ठीक आहे, तर बघा तुमच्या समोर आहे जिल्हा परिषद भरती. या ठिकाणी ज्यांचे ज्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचे आहेत असे बोलवण्यात आलेल्या उमेदवाराची यादी या ठिकाणी लावलेली आहे. त्यांच्या उमेदवाराचं नाव दिलेलं आहे, आसन क्रमांक, गुण, नोंदणी क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि ईमेल I D वगैरे वगैरे दिलेले आहेत. तर या ठिकाणी रीता मनोहर मेश्राम, तर या ठिकाणी रीता मनोहर मेश्राम ह्या ज्या आहेत यांचा जो निकाल आहे एकशे सहासष्ट गुण या ठिकाणी यांनी या परीक्षेत घेतलेले आहेत. किती? One hundred and sixty six की ज्या यांनी या ठिकाणी घेतलेले आहेत. तर आपण बघू शकता. नंतर आहे दुसऱ्या वैष्णवी ठाकरे यांचं या ठिकाणी आहे एकशे शेहेचाळीस गुण घेतलेले आहेत. प्राजक्ता मेश्राम एकशे छत्तीस गुण, रितू हटवार एकशे तीस गुण आणि बऱ्याच महिला मंडळींना फक्त नव्वद सुद्धा गुण मिळवता आले नाहीत, यांनी मात्र एकशे सहासष्ट गुण घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. नंतर एकशे तीस, एकशे अठ्ठावीस, नखाते, शेंडे, चव्हाण, मुने, तर अशी या ठिकाणी सात पेजेसची लिस्ट यांनी दिलेली आहे. तर आपण बघू शकता ही सर्व लिस्ट आपल्याला दिलेली आहे. तर येण्या येणाऱ्या काळामध्ये डी एम ई आर भरती आणि या ठिकाणी मनपा भरतीमध्ये स्टाफ नर्सच्या भरपूर जागा निघणार आहेत, त्याची तयारी आतापासून सुरू करण्यासाठी आपण नवीन बॅच या ठिकाणी स्टार्ट करता. ही बॅच आपण जॉईन करू शकता, ज्यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर्स या ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत. तसंच येणाऱ्या पाचवीस पदांची भरतीसाठी डबल OOAcademy आपली अंगणवाडी सुपरवायझरची अंतर्गत आणि सरळ सेवेची बॅच या ठिकाणी सुरू होत आहे. तर ही बॅचसुद्धा आपण काय करू शकता, जॉईन करू शकता, जेणेकरून तुमचं जे स्वप्न पूर्ण करू शकता. आता ज्यांचे सिलेक्शन झालेलं आहे त्यांना वरच्या लेवलची पोस्ट मिळवण्यासाठी ही बॅच आहे. तसंच या अंगणवाडी आणि स्टाफ नर्समध्ये सुद्धा ज्या विद्यार्थ्यांना असं होऊ नये की भविष्यामध्ये नव्वदसुद्धा मार्क मिळू नये, याच्यासाठी आपण स्पेशल मेंटरशिप बॅचेस सुरू केलेले आहेत, स्पेशल गायडन्स बॅचेस सुरू केलेले आहेत की जे आतापासून तुम्ही जॉईन करू शकता. तर या ठिकाणी त्या जॉईन करण्यासाठी तुम्ही दिलेला नंबर जो आहे या नंबरवर कॉल करून संपूर्ण बॅचेसची माहिती घेऊ शकता. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे. डबल OOAcademy Pune app आहे. ज्यांना या क्षेत्रामध्ये पाच पाच सात सात वर्ष राहायचं नाही, एकाच वर्षामध्ये परीक्षा क्रॅक करायची आहे आणि या ठिकाणी जायचं. मात्र या ठिकाणी ही जी लिस्ट आपल्याला दिलेली आहे या लिस्टमध्ये यांनी एक मला समजत नाही की यांनी कोणती कॅटेगरीचा कोणता कॅन्डिडेट आहे या ठिकाणी यांनी दिलेलं नाही. मात्र तुम्ही पर्सनली लिस्टमध्ये जाऊन त्यांची कॅटेगरी बघू शकता. तर यांनी मला असं वाटतं की कॅटेगरी दिली पाहिजे होती, नेमकं यात हे कळत नाही की किती विद्यार्थी बनवले यांनी या ठिकाणी नंबरसुद्धा दिलेला नाही आहे. सात पेजेसची लिस्ट दिलेली आहे. तर या ठिकाणी साधारणतः नव्वद गुणवाले कुठं अठ्ठ्याण्णव आहे, मधात नव्वद आहे. तर नेमकं कसल्या रूपानुसार यांनी ही यादी दिलेली आहे तर ही यादी या ठिकाणी आपल्याला कळूच शकत नाही. तर ही यादी आपण डाउनलोड करा आणि तुमचं नाव आहे का नाही या ठिकाणी बघून घ्या. अशा सर्व लोकांनी या ठिकाणी या यादीला बघायचं आहे. आणि सव्वीस तारखेला तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे. किती तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते तुम्ही त्या ठिकाणी जाऊन काय बघू शकता. तर या ठिकाणी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपण तयार राहायचं आहे, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल बटनसुद्धा दाबा, जेणेकरून तुमच्या हातून जर तुमचं काहीतरी नुकसान झालं, बघा तीन दिवसाची फक्त मुदत दिलेली डॉक्युमेंट, जर तुम्ही चार सात दिवस जर यूट्यूबच्या बाहेर असाल आणि नोटिफिकेशन कळालं नाही तर तुमचं सिलेक्शनसुद्धा चाललं जाऊ शकते. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करून ठेवा. धन्यवाद.